नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सोयाबीन जवळपास पंधरा ते वीस दिवसाचं झालेलं आहे आणि जवळजवळ तणनाशकच्या फवारण्या आटपलेल्या आहेत. अशातच प्रश्न पडतो की इथून पुढं आपण ज्या कीटकनाशकच्या फवारण्या करणार आहे त्या फवारण्यामध्ये आपण विद्राव्य खताचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे. मित्रांनो, आपल्याकडं सोयाबीनमध्ये बऱ्यापैकी मागील दोन वर्षापासून शेतकरी पेरते वेळेस खत पेरणं थोडंसं टाळत आहेत आणि ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस आपण विद्राव्य खताचा वापर करत असतो. मित्रांनो, आपल्याकडं विद्राव्य खतामध्ये एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, तेरा झिरो पंचेचाळीस, तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास असे विद्राव्य खताचे ग्रेड उपलब्ध आहेत. आणि आपल्याकडं सोयाबीनमध्ये शक्यतो तीन फवारण्या होतात, गरज पडली तर चौथी फवारणी होत असते. मग अशातच आपण या विद्राव्य खताचा वापर कोणत्या फवारणीमध्ये कसा करायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, सर्वप्रथम एकोणीस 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 हे विद्राव्य खत सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर सोयाबीनमध्ये पिवळेपणा असेल, वाढ खूप कमी असेल तर अशा वेळेस आपल्याला पाच ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन फवारणी करायची आहे. तसंच मित्रांनो, जर तुमची सोयाबीन हिरवीगार असेल पण त्या ठिकाणी फुटव्याची संख्या कमी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला बारा एकसष्ट झिरो पाच ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन फवारणी करायची आहे. मित्रांनो, कुठलेही एकच विद्राव्य खत आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये वापरायचं आहे. तसंच मित्रांनो, तेरा चाळीस तेरा किंवा तेरा झिरो पंचेचाळीस हे आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये वापरायचं आहे, जेणेकरून हिरवेपणा कायम राहील आणि त्या ठिकाणी माल लागण्यासाठी आपल्याला चांगली मदत होणार आहे. तिसऱ्या फवारणीमध्ये झिरो बावन्न चौतीस पाच ग्राम प्रति लिटर किंवा झिरो झिरो पन्नास पाच ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस हे आपल्याला वाढ नियंत्रित करून मुळ्यांना चांगली चालना देत असते आणि उत्पादन वाढीसाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत करत असते. पण झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत माल भरण्यासाठी किंवा शेंगा पोकण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत करत असते. तर हे विद्राव्य खत वापरत असताना आपल्या सोयाबीन पिकाची कोणती स्टेज आहे हे ओळखूनच आपण विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.